नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये डॉक्टर हे शशिकांतचा डोळा चेक करत असतात, म्हणजे पट्टी वगैरे बदलत असतात. तर शशिकांत म्हणत असतो की आता अजून किती दिवस ह्या पट्ट्या लावणार? तर डॉक्टर म्हणतात की मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की हा डोळा केव्हा रिकवर होईल हे सांगता येत नाही आणि पुढे जाऊन काही डोळ्याचे ऑपरेशन करून हा डोळा आपल्याला रिकवर करता येईल. घरातील सर्वजण तेथेच असतात. आजी म्हणते की काय ऑपरेशन? तर Akshay हा सीमाला समजावतो. तेव्हा डॉक्टर शशिकांतला म्हणतात की शशिकांत सर, तुम्हाला अजून काही दिवस हा पॅच लावावाच लागेल. तेव्हा शशिकांत जोरजोराने ओरडत म्हणतो की नाही, मी असे स्वतःला फेस नाही करू शकत. तेव्हा सीमा म्हणते की ही डोळ्यावरची पट्टी तरी आपण काढू शकू का? तेव्हा डॉक्टर म्हणतात की नाही काढू शकत, कारण डोळा हा खूप सेन्सिटिव्ह असतो. काही इन्फेक्शन झालं तर डोळा वाचवण्याचे सर्व काही चान्सेस संपतील. मग पुढे त्यांना आयुष्यभर एकाच डोळ्याने बघावे लागेल. ते ऐकून घरातील सर्वांना तर आणखीनच धक्का बसतो. तेव्हा शशिकांत म्हणतो की आई, मला आरसा दे, मला बघायचे. तर सीमा म्हणते की अहो जरा ऐकून घ्या. तर शशिकांत ऐकायला तयार नसतो आणि मला आरशामध्ये बघायचेच असं त्याने हट्ट धरलेलाच असतो. तेव्हा पार्वती आजी म्हणते की अरे शशिकांत, असा हट्ट करू नकोस. तेव्हा शशिकांत रागाने चिडून म्हणतो की आई, मला आरसा हवा. आणि आनंदला म्हणतो की आनंद, लवकर आरसा घेऊन ये. आनंद, मला आरसा दाखव. तर नाईलाजाने आनंदला आरसा आणण्यासाठी जावे लागते. तेव्हा दबकत पावलांनी आनंद शशिकांतच्या हातामध्ये आरसा देतो. तर आरशामध्ये शशिकांत आपल्या डोळ्यावरची पट्टी बाजूला करतो आणि त्यामध्ये बघतो तर डोळा इतका विचित्र झालेला असतो. तर ते बघून शशिकांत जोराने ओरडतो की नाही आणि आरसा फेकून देतो. सर्वांना सुद्धा शशिकांतचा तो डोळा बघवत नसतो. तेव्हा शशिकांत जोरजोराने ओरडतो आणि रडत म्हणतो की हे काय केले तुम्ही माझ्यासोबत, काय झाले माझे? माझ्यासारख्या पुरुषार्थ माणसावर एखाद्या बाईची नजर पडायला नको म्हणून तुम्ही हे सर्वजण मुद्दाम केले. तुम्ही सर्वांनी मिळून मला मुद्दाम विद्रूप केले आणि हे कोणी केले सांगा? सीमा, तू केले असे? तर सीमा म्हणते की मी का करेल? तर Akshay ला खूप राग येत असतो. शशिकांत म्हणतो की सीमा, तूच केले असणार हे आणि कोणी केले ते सांगा. तेव्हा पार्वती आजी म्हणते की शशिकांत, अरे कशाला कोण तुझ्यासोबत असे करेल, तुला काही वेड लागले का? शशिकांत म्हणतो की हो, वेडच लागले मला, मी असं स्वतःला विद्रूप नाही बघू शकत. म्हणून शशिकांत खूप रडू लागतो. तेव्हा Akshay म्हणतो की झाले यांचे पुन्हा सुरू आणि यांच्याबरोबर किती अजून चांगले वागायचे. तर सीमा खुणावून Akshay ला शांत राहण्यासाठी सांगते. तेव्हा शशिकांत म्हणतो की बछड्या, अरे खरंच मला खूप त्रास होतो, तू तरी मला समजून घे. आनंद म्हणतो की बाबा प्लीज शांत व्हा. तेव्हा शशिकांत रडतच सर्वांसमोर हात जोडतो, माझी खूप मोठी चूक झाली, मला माफ करा. तर पार्वती आजी म्हणते की अरे शशिकांत शांत हो. आणि आजी डॉक्टरांना विचारते की तुम्ही शशिकांतला लवकर कसे बरं करता येईल हे बघा. डॉक्टर सांगतात की मी माझे प्रयत्न तर चालूच ठेवणार आहे, परंतु तुम्ही सुद्धा सर्वांनी त्यांच्या मनाची इतकी काळजी घ्या की त्यांचं इमोशनल ढासळतील, रिॲक्ट होतील, परंतु घरच्या सर्वांचं कॉपरेशन गरजेचे आहे आणि घरच्यांनी कोणीही त्यांना जास्त इमोशनल करू नका, त्यांचा त्रास अजून वाढू शकतो. तर लगेच शशिकांत ओरडत असतो की मला विद्रूप करून टाकले सर्वांनी, मला खरंच खूप त्रास दिला. तर अभि म्हणतो की काका प्लीज शांत व्हा, आनंददादा, Akshay आम्ही सर्वजण तुमच्या सोबत आहोत, तुम्ही प्लीज शांत व्हा. तेव्हा शशिकांत म्हणतो की माझा बछड्या आहे का माझा? तर सर्वजण Akshay कडे बघत असतात. Akshay ला मात्र राग येत असतो आणि तो म्हणतो की आहे, मी सुद्धा तुमच्या सोबत आहे, आम्ही सर्वजण तुमच्या सोबतच आहोत आणि तुम्ही नक्की लवकर बरे होताल, जरा शांत व्हा. डॉक्टर सुद्धा शशिकांतला सरांना शांत होण्यासाठी सांगतात आणि स्वतःला इतका त्रास करून घेऊ नकास. शशिकांत तेच वाक्य पुन्हा पुन्हा म्हणत असतो की मला सर्वांनी मिळून विद्रूप करून टाकले. Akshay म्हणतो की आओ नका इतका त्रास करून घेऊ आणि तुमच्यामुळे बघा आईची अवस्था कशी झाली, डॉक्टर सांगतात ना तुम्हाला शांत राहण्यासाठी, मग जरा आराम करा आता. त्यानंतर इकडे पार्वती आजी शशिकांतची ती अवस्था बघून खूपच चिडलेली असते आणि लगेच पोलीस स्टेशनमध्ये फोन करते, नमस्ते वगैरे काही घालू नका आणि शशिकांत मुकादम माझा मुलगा याचा अपघात झाल्याचे हे तुम्हाला समजलेलं असेल आणि नक्की तो अपघात होता की घातपात होता आणि तो घातपातच आहे हे मी तुम्हाला सांगते आणि कोणीतरी ते मुद्दाम घडून आणले, मग तुम्हाला चौकशी करावी वाटत नाही का? ते नंतर बघू, तुम्ही अगोदर सुरुवात तर करा, असे आजी बोलत असते. तर अथर्व हे सर्व बोलणे ऐकून असतो आणि त्याला खूप टेन्शन येते, कारण हे सर्व त्यानेच केलेले असते. तेव्हा आजीचे आता काय करायचे म्हणून अथर्वच्या मनामध्ये दुसरा प्लॅन येतो. त्यानंतर इकडे Akshay आणि Rama रूममध्ये असतात. तर Akshay Rama ला सांगत असतो की मला आता रिपोर्ट्स आणण्यासाठी जावे लागेल, त्यामुळे मी जरा जाऊन येतो. तर Rama म्हणते की हो मी सुद्धा आता बाहेर पडते. तर Akshay विचारतो की तू कशाला बाहेर पडते, घरात कोणी असायला नको का? Rama म्हणते की आओ घरातील सर्व किराणा संपला, भाज्यासुद्धा संपल्या आणि त्या आणाव्या लागतील. Akshay म्हणतो की ते सर्व नंतर आणता येईल आणि त्यांची औषधसुद्धा घेऊन यायची. Rama म्हणते की मग त्यासाठीच गडबड करून मी बाहेर पडते, कारण त्यांना अगोदर खायला द्यावे लागेल काहीतरी आणि मग औषधं द्यावी लागतील. Akshay म्हणतो की भाजी वगैरे नंतर आणता येईल, तू अगोदर औषध घेऊन ये, मी तुला लिस्ट पाठवतो आणि तू लगेच वेळेतच लवकर ये, नाहीतर ते ओरडतील आणि मी तुला सोडतो. तेव्हा Rama सुद्धा लगेच Akshay बरोबरच निघते. तेव्हा दोघे बाहेर येतात. तर Rama म्हणते की तुम्ही तोपर्यंत गाडी काढा, मी पर्स घेऊन येते. Akshay म्हणतो की राहून दे, मी तुला शिकवले ना फोन वापरून ऑनलाईन पेमेंट कसे करायचे ते, मग तसे कर. तेव्हा Akshay Rama ला घेऊन येतो आणि तिला तेथे भाजी मंडईत सोडतो आणि Rama ला म्हणतो की घरी लवकर जा, औषधं आणि भाजीपाला वगैरे घेऊन. तर Rama हो बोलते. तेव्हा Rama एका भाजीवाल्याच्या दुकानावर येते आणि आपला मोबाईल त्या भाजीवर ठेवते. तर दुसरी बाई येते आणि विचारते की दादा ही भाजी कशी आहे?
तेव्हा Rama ही भाजी घेण्यामध्ये मग्न असते आणि त्याच वेळेस त्या मोबाईलला धक्का लागून तो मोबाईल हा खाली एका भाजीच्या ट्रेमध्ये पडतो आणि त्यामध्ये ऑलरेडी एक पोतं असतं आणि ते भाजीवाले काका असतात, तर त्यामध्ये दुसरे पोते त्यावर टाकतात. तेव्हा Rama पूर्ण भाज्या घेते आणि त्या दादांना विचारते की दादा आता किती पैसे झाले? तर दादा म्हणतात की 270. तेव्हा Rama लगेच आपला फोन शोधत असते आणि दादांना विचारते की दादा अहो मी येथे फोन ठेवला होता, तुम्ही बघितलास का? तेव्हा ते दादा नाही म्हणतात आणि त्या ताईसुद्धा नाही बोलतात. तेव्हा Rama आपली बॅगसुद्धा चेक करत असते, परंतु मी इथेच फोन ठेवला होता आणि गेला कुठे तो? तेव्हा Rama इकडे तिकडे फोन शोधत असते आणि त्या दादांना म्हणते की अहो दादा माझा फोन नाही सापडत, मी तुम्हाला संध्याकाळी येऊन पैसे दिले तर चालतील ना? तर ते दादा म्हणतात की नाही, सकाळी बोहनीचा टाईम आहे, त्यामुळे तुम्ही पैसे द्या आणि नंतरच त्या भाज्या घेऊन जा. Rama म्हणते की अहो दादा माझ्याकडे पैसे नाही, मी पर्ससुद्धा घरी विसरून आले, म्हणून मी तुम्हाला फोनवर ऑनलाईन पेमेंट मारणार होते, परंतु आता तर फोनसुद्धा माझा सापडेना आणि तुम्ही एक काम करा, माझ्या नंबरवर फोन लावून बघा. Rama त्या दादांचा फोन घेते आणि त्यामध्ये आपला फोन लावते. तेव्हा ते दादा म्हणतात की हे बघा आता मी कॉलिंग केली आणि फोनसुद्धा स्पीकरवर टाकला आणि येथे कुठे ऐकू येते की तुमची रिंग? Rama म्हणते की नाही, कुठेच वाजत नाही फोन. तर ते दादा म्हणतात की तुम्ही नक्की फोन घरी विसरून आला असेल, तुम्ही आणलाच नसेल. तर Rama म्हणते की नाही हो, असे कसे होईल, मी घरी नाही विसरले फोन, मला आठवते की भाजी घेताना मी येथे फोन काढून ठेवला होता, आता तर येथे फोन नाही. तर दादा म्हणतात की फोन आणला नसेल तर रोख पैसे द्या आणि नंतरच भाज्या घेऊन जा. Rama म्हणते की अहो मी फोनमधून तुम्हाला पैसे देणार होते आणि मी पर्ससुद्धा आणलेली नाही, मी तुम्हाला नक्की संध्याकाळी पैसे आणून देईल. तर दादा ऐकायला तयार नसतात. सकाळचा बोहनीचा टाईम असल्यामुळे तुम्ही ह्या भाज्या येथेच ठेवा, पैसे आल्यानंतर घेऊन जा. Rama म्हणते की ठीक आहे, मी भाज्या इथे काढून ठेवते आणि माझा फोन शोधते. तेव्हा Rama सर्व भाज्या काढून ठेवते आणि विचार करते की फोन तर मी सोबत आणला होता, मग गाडीमध्ये तर राहिलं नसेल आणि आता औषधसुद्धा मला घेऊन लवकर घरी जायचे, मी मग कशी लवकर घरी जाणार, सगळं कसं फोनवरच अवलंबून राहिले, म्हणून रमाला खूप टेन्शन येते. भाजी घ्या फोनवर, रिक्षाचे पैसे असेल तर त्या द्या फोनवर, सर्व काही अगदी फोनवर. सध्या आठवणीसुद्धा मनामध्ये राहिल्या नाही, त्यासुद्धा फोनमध्येच. उद्या जर फोन बंद पडला तर माणसाचं जगणंसुद्धा कठीण होऊन बसेल. देवा, हे सर्व कठीणच आहे. त्यानंतर इकडे Akshay घरीसुद्धा येतो. तर आनंद म्हणतो की काय Akshay, तू घरी आला एकटाच आणि Rama कुठे? तेव्हा Akshay म्हणतो की Rama कुठे म्हणजे ती आली नाही का अजून? आनंद म्हणतो की अरे नाही, आणि तू असे का बोलतोस, तुझ्या सोबतच ती गेली होती. तेव्हा Akshay म्हणतो की हो, मी तिला म्हटलं होतं की तू औषधं घेऊन घरी ये, परंतु ती अजून आलेली नाही का? तर आनंद पुन्हा नाही म्हणतो. तेवढ्यात अभि येतो आणि अभि विचारतो की काय झाले? तर Akshay म्हणतो की काही नाही, Rama आणि मी सोबतच बाहेर पडलो होतो, ती औषध घेऊन घरी येणार होती, परंतु ती अजून नाही आलेली, तेव्हा मी तिला फोन करून बघतो म्हणून Akshay रमाच्या मोबाईलवर कॉल करतो. Akshay कॉल करत असतो आणि तेवढ्यात ते भाजीवाले दादा असतात, तर ते म्हणतात की आता भरपूर काही भाज्या विकल्या, त्यामुळे काही आता त्या स्ट्रेमधील भाज्या मी खाली करतो म्हणून ते स्ट्रेमध्ये जातात. तर त्यांना तिथे तो मोबाईल सापडतो. ते दादा मात्र फोन उचलत नसतात. दादा विचार करतात की हा फोन नक्की त्या ताईचाच असेल. तर रमाला लगेच आवाज देतात, तर Rama धावतच येते. Rama विचारते की अहो कुठे सापडला? तेव्हा दादा म्हणतात की अहो भाजी घेताना तो भाजीच्या ट्रेमध्ये पडला असेल आणि तो सायलेंटवर आहे, त्यामुळे आपल्याला त्याचे आवाजसुद्धा ऐकू आला नाही. Rama म्हणते की अहो मी म्हटले होते तुम्हाला की फोन येथेच होता. आणि Rama पटपट ज्या भाज्या तिला हव्या असतात तर ते घेते. तेव्हा Rama भाज्या घेऊन त्यांचे ऑनलाईन पेमेंट करून टाकते आणि त्यावेळेस तिचे लक्ष जाते की यांचेसुद्धा 2 कॉल्स येऊन गेले आणि घड्याळामध्ये चेक करते तर खूप उशीरसुद्धा झाला आणि आता मेडिकलमध्ये सुद्धा जायचे आणि ती Akshay ला कॉल करते. तेव्हा Akshay म्हणतो की कॉल आला आणि रमाचा कॉल घेतो. तर रमाला विचारतो की कुठे आहे तू? तर Rama म्हणते की अहो तेच सांगते आणि Rama म्हणते की माझा फोन भाजी घेण्याच्या नादामध्ये. तर लगेच Akshay म्हणतो की Rama मी तुला किती वेळेस सांगितलं होतं की लवकर घरी ये, आहेस कुठे तू? Rama म्हणते की अहो ते नाही का ऑनलाईन करायचे होते, पैसे द्यायचे होते, ते फोनमुळे जरा. आणि Akshay म्हणतो की बाद झाले, भाज्या तुला नंतर घेता आल्या असत्या, अगोदर औषध घेऊन घरी ये. Rama म्हणते की हो नक्की येते. तर Akshay म्हणतो की तू फक्त भाज्या घेऊन ये, मी बघतो काय करायचे. तर Rama म्हणते की अहो मेडिकल येथेच आहे. तर Akshay म्हणतो की Rama भाज्या घेऊन तू परत घरी ये आणि मी औषधं घेऊन परत येतो आणि रागाने हे सर्व बोलतो. आणि Rama घरी यायला निघते. तर इकडे जान्हवी ही मयुरीला म्हणत असते की बाबांच्या बाबतीत असे कसे झाले असेल, हे कोणी केले असेल? मयुरी म्हणते की खरंच मला सुद्धा खूप टेन्शन येते की कोण असे करू शकते की बाबांसोबत. तर तेवढ्यात तेथे रमाकांत काका येतात. तेव्हा काका म्हणतात की अगं दादाला शत्रू काही कमी आहे का आणि तो कधी केव्हा कुणाशी चांगलं वागला का नाही ना, त्यामुळे कुणाच्याही मनामध्ये दादाविषयी असा राग असू शकतो. रस्त्यावरील भिकाऱ्यापासून तर त्याच्या बिझनेसमध्ये असणाऱ्या पार्टनरसोबत सुद्धा त्याचा, आणि कदाचित हे सर्व त्यांच्यापैकीच कोणीतरी कृत्य केलेले असेल, कारण शशिकांत जेवढा दिसतो तसा साधा नाही. तर मयुरीला राग येतो आणि रागाने ती काकांना म्हणते की तुमच्या भावाला लागले, माझे बाबा बेडवर पडून आहेत आणि तुम्ही वर असे बोलतात. तर काका म्हणतात की मयुरी काय बोलायला हवे मी नाही, म्हणजे त्याला लागले आणि तो आजारी आहे याच्याबद्दल तर माझ्या मनामध्ये सहानुभूती आहेच, पण याचा अर्थ तो जे काही वागतो मग त्याच्या चुकावरील पांघरून तर आपल्याला घालता येणार नाही ना. तेव्हा मयुरीच्या डोळ्यामध्ये पाणी येते आणि ती आपल्या डोळ्यातील पाणी पुसून मोबाईलमध्ये बघत असते. त्यानंतर इकडे Akshay ला सुद्धा टेन्शन येते आणि Rama कायम घोळ घालून ठेवत असते. तर अभि म्हणतो की मुळात तुम्ही तिला औषध आणण्यासाठी का सांगितले असेल, तिच्याकडून कुठल्याही अपेक्षा नाही पूर्ण होत. तर आनंद म्हणतो की अभ्या कशाला तिच्याबद्दल बोलतोस रे? अभ्या म्हणतो की जेव्हा मोठी आई आजारी होती मागच्या वेळेस आणि Akshay येथे नव्हता तेव्हा सुद्धा तिने असेच केले होते. औषधांच्या बाबतीत तिने सेम वेंधळेपणा केला होता. तिला काहीच कळत नाही आणि आता Akshay येथे आहे तरीसुद्धा. तेव्हा Akshay ला राग येतो आणि अभ्या तू शांत हो, मी बघतो काय करायचे ते. तेव्हा सीमा Akshay ला आवाज देते आणि Akshay ला म्हणते की बाबा तुला विचारत होते. तर Akshay म्हणतो की हो, मी त्यांचीच औषधं घेऊन येतो. सीमा म्हणते की अरे तू ठीक आहे, तू नंतर जाशील, अगोदर त्यांना जाऊन भेट, त्यांना तुला बघायचे होते. तेव्हा Akshay आतमध्ये येतो तर शशिकांतला झोप लागलेली असते. तर सीमा म्हणते की झोप लागली वाटते. तर Akshay म्हणतो की हो ठीक आहे, झोपून दे, तोपर्यंत मी औषध घेऊन येतो. आणि Akshay बाहेर जायला निघतो तर Rama आतमध्ये येते आणि दोघांचा धक्का एकमेकांना लागतो. Akshay म्हणतो की अगं Rama हळूच जरा, आणि काय किती वेळ. तर Rama म्हणते की सॉरी, मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करते. तर Akshay ऐकायलाच तयार नसतो. औषध आणणे अगोदर महत्त्वाचे आहे आणि तुझ्या फोनचे काय झाले हे मी नंतर ऐकतो, असे बोलून Akshay निघून जातो. तेव्हा Rama आतमध्ये येते तर अथर्व लगेच Rama ला अडवतो आणि कधी कधी मला तर काहीच करण्याची गरज पडत नाही की तू स्वतःच अशी वागते आणि Akshay तुझ्यावर रागवतो आणि त्याची मदत मलाच होते. आणि अथर्व हसून व्हेरी गुड असे Rama ला म्हणत असतो. तर Rama ला खूप राग येतो. रागाने ती अथर्वकडे बघत असते आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये पार्वती आजी ही कावेरी आणि मंगला मावशीकडे येते आणि त्या पंकजला मी सोडणार नाही की त्याने इतक्या माझ्या मुलाला बेदम मारले की त्याचा जीव जाता जाता राहिला आणि त्याची अवस्था कशी केली ते ऐकून तर कावेरी आणि मंगला मावशी यांना तर धक्काच बसतो. पार्वती आजी ही आपल्यासोबत पोलिसांना घेऊन आलेली असते आणि इन्स्पेक्टर साहेबांना आवाज देऊन ती आतमध्ये बोलावते. तेव्हा Akshay हा आजीला म्हणत असतो की काही झाले तरी काका असे करू शकत नाही, तू त्यांच्यावर का आरोप करतेस? तेव्हा पार्वती आजी रागाने म्हणते की तो तुझ्या बायकोचा काका आहे म्हणजे तो निर्दोष आहे का? आणि ते ऐकून Rama ला सुद्धा खूप वाईट वाटते. Rama Akshay ला म्हणते की अहो माझ्या घरचे गरीब आहे परंतु गुन्हेगार नाही. तर Akshay Rama ला म्हणतो मी म्हटलो का की तुझे घरचे गुन्हेगार आहे? तर Rama म्हणते की तुम्ही नाही पण बाकीच्यांना तेच वाटते. आणि पार्वती आजी हे सर्व ऐकते. तर आता Rama ला खूप राग आलेला असतो. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.